याच आमदारांनी गेल्या 15 वर्षामध्ये कमीत कमी महिन्यातून 10 वेळेस तो जनता दरबार लावतो, आमसभा घेतो आणि नंतर त्यांना मागच्या दारानं बोलून त्यांच्याशी काहीतरी साठवलटर करून सामान्य जनतेची दिशाभूल करायची, यासाठी आमदार निवडून दिलं का मी? अहो त्यांचा गुरुच त्यांना बोलून देत नाही. 1994 ज्या sharad pawar आंनी समाजाच्या विरोधात GR काढून आरक्षण बसून समाज वंचित ठेवला, त्याचे चेले कसं काय बोलतील लोकसभेत? आम्हाला 94चा sharad pawar चा GR पण माहिती आहे, उद्धव ठाकरेंनी भाजपसोबत तोडलेली युती पण माहिती आहे, फडणवीस पण डोक्यात आहे, sharad pawar पण डोक्यात आहे. याच्या पलीकडे हा समाज काहीतरी वेगळं कृत्य केल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला महाविकास आघाडी नको, फडणवीस नको, udhav thakre नको, sharad pawar तर बिलकुल नको. sharad pawar च्या आणि उद्धव ठाकरेंच्या डोक्यात असेल तर यांच्यावर समाज नाराज झाला म्हणून आपल्याला फायदा होईल, हा प्रकार बिलकुल होणार नाही. तुमच्या माध्यमातून हे सांगतो. आज 57 कोटी रुपये तहसील आलेले, पैकी 25 कोटी रुपयाचे वाटप झाले, 25 कोटी रुपये पुढे.
पदवीधर मतदारसंघाचे जे आमदार आहेत तेच आता उभा राहणार आहेत विधानसभेला.
साठी काम करणार, त्यांना निवडून आणण्यासाठीच प्रयत्न करणार. आपल्याला मराठा उमेदवारालाच मतदान करायचंय. आम्हाला हे करायचं, ज्यांना आम्हाला ज्यांच्यापासून नुकसान होतंय ते आम्हाला सत्तेत नकोय. एकदम थोड्याशा प्रमाणात रस्त्याचं काम झालंय. आज आमचा गंगापूर कायगाव रस्त्याची एकदम बेकार अवस्था आहे.
अजून तर दिला नाही कोणी, पण जो देईल त्याच्यासाठी सहकार्य करू, त्याचं काम पण करू.
नमस्कार, आज आपण आलेलो आहोत गंगापूर खुलताबाद विधानसभा मतदारसंघामधील गंगापूर शहरामध्ये. आज आपल्यासोबत आहेत शहरातील काही मतदार आणि सामान्य नागरिक. आज आपण यांच्यासोबत जाणून घेणार आहोत की मतदारसंघामध्ये नेमकी सध्या काय परिस्थिती आहे, कोणाची हवा आहे आणि मनोज जरांगे पाटील यांनी जो निर्णय घेतलेला आहे त्याबद्दल आपण सविस्तर जाणून घेणार आहोत.
आमच्या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचा माणूस उभा राहणार आहे किंवा महाविकास आघाडीचा माणूस उभा राहणार आहे, पण मी एक मराठा म्हणून फक्त जरांगे पाटील जे सांगतील त्यांच्यासाठी काम करणार, त्यांना निवडून आणण्यासाठीच प्रयत्न करणार.
अच्छा, पण आपण ज्या पद्धतीनं लोकसभेला पाहिलं त्या पद्धतीनं विधानसभेला होईल का?
100% होईल. त्याच्यापेक्षा जास्त आग आता लागलेली आहे. आता तर प्रत्येक खेड्यागावापर्यंत आग लागलेली आहे. का आपल्याला मराठा उमेदवारालाच मतदान करायचं आहे. मराठा उमेदवार निवडून येईल याच्यासाठीच आपल्याला काम करायचं आहे.
पण जरांगे पाटील तसा निर्णय घेतील का उमेदवार उभे करायचे, काय वाटते?
जरांगे पाटलांनी निर्णय जो घेतील त्याच्या पाठीमागे आम्ही उभा राहू. जर त्यांनी उमेदवार उभे जर नाही केले तर आम्ही लोकसभेला जसं ज्याला पाडायचं आहे त्या पद्धतीने आम्ही विधानसभेला ज्याला पाडायचं आहे त्याला नक्कीच पाडू.
पण महाविकास आघाडी जर उमेदवार निवडून आले तर त्यांच्याकडून काय फायदा होता असं वाटतं का तुम्हाला?
त्यांच्याकडून फायदा हो अथवा न हो, आम्हाला हे करायचं, ज्यांना आम्हाला ज्यांच्यापासून नुकसान होतंय ते आम्हाला सत्तेत नकोय.
काय नुकसान होतं सर?
आरक्षण किंवा आमच्या आरक्षणाला विरोध करणं, ज्या पद्धतीनं आमच्या आरक्षणाला काही राजकीय लोक विरोध करतात तो विरोध तरी नाही पाहिजे. आमचा माणूस निवडून आला तर तो आम्हाला सहकार्य करेल, पण सहकार्य नाही जरी केलं तर विरोध तर नक्कीच नाही करणार.
तालुक्याचा विकास झाला का तुमच्या?
थोड्याशा प्रमाणात 10-20%.
मग या 24ला परिस्थिती बदलू शकते? सत्ताधारी जे आमदार आहेत त्यांना कुठंतरी नुकसान होऊ शकतं?
परिस्थिती मराठ्याला धरून जर त्यांनी काम केलं तरच ते निवडून येतील. मराठा आरक्षणासाठी जर त्यांनी काही काम केलं तरच ते निवडून येतील. मराठा आरक्षणासाठी जर त्यांनी काही काम नाही केलं, आता हे शेवटचे काही दिवस बाकी आहे, त्यांनी जर त्यांची भूमिका स्पष्ट नाही केली तर त्यांना नुकसान होईल हे निश्चित सांगतो.
या अगोदर केलं का काय का?
त्यांचं असं मत आहे त्यांनी केलं, पण उघडपणे काही दिसत नाहीये.
आता तुम्ही मतदारसंघातले, तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहेत. केलं का नाही? काय वाटतं तुम्हाला? सरळ सरळ जे मत आहे,
नाही केलं, नाही केलं, कन्फर्म 100% नाही केलं हेच वाटतं.
काय व्हायला पाहिजे होतं बरं मतदारसंघामध्ये? कोणत्या कोणत्या गोष्टीची कमी आहे?
मतदारसंघामध्ये एज्युकेशन, सरकारी दवाखाना याची थोडीशी पातळी उंचावर गेली पाहिजे. ज्या पद्धतीने रस्त्याचं पण जे काम आहे एकदम थोड्याशा प्रमाणात रस्त्याचं काम झालं आहे. आज आमचा गंगापूर कायगाव रस्त्याची एकदम बिकट अवस्था आहे. सरकारी दवाखान्याची अवस्था पण त्याच पद्धतीची आहे. आणि इथं कॉलेज आमच्या विद्यार्थ्यांना संभाजीनगरला जावं लागतं आहे. खूप मोठा तालुका आहे, 2,17,000 मतदान येतं, त्या हिशोबाने इथं अजून कॉलेज वाढलं पाहिजे. शैक्षणिक व्यवस्था अजून जास्त त्यांनी मोठी कशी होईल याच्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे.
शेतकऱ्यांसाठी काय झालेलं आहे का तालुक्यात?
काय म्हटले?
शेतकऱ्यांसाठी
शेतकऱ्यांसाठी आता असा विषय, मी भूमिहीन आहे, त्याच्यामुळे मला शेतीसाठी मी काही बोलू शकत नाही. माझा त्याच्याबद्दल कोणत्याही प्रकारचा अभ्यास नाही.
या इकडे समोर. काय परिस्थिती सध्या तुमच्या मतदारसंघाची, तरुणांसाठी, युवकांसाठी काही आहे का संधी?
तरुणांसाठी आणि युवकांसाठी फक्त नोकरीचे आणि रोजगारांचे अजिबात म्हणजे हेच नाही, स्कोपच नाही आहे रोजगारासाठी आणि शिक्षणासाठी पण. आणि त्यातल्या त्यात मराठा तरुण असल्यामुळं त्यांना तर एकदम म्हणजे बिकट परिस्थिती मराठा तरुणांची, शिक्षणाच्या बाबतीत पण आणि रोजगाराच्या बाबतीत पण.
मग आता
आणि आपण शाळा कॉलेजमध्ये पण गंगापूर तालुक्याचे तरुण फक्त शैक्षणिक शिक्षण होईस्तोवरच शिकत आहे. त्याच्यानंतर जे हायर एज्युकेशन आहे, समजा 10वी 12वी 11वी 12वी याच्यानंतर ते शिकण्याकडे लक्ष देत नाही. कारण काय तर आर्थिक परिस्थिती, आणि मराठा समाज आर्थिक मागास असल्यामुळं या गोष्टींकडे इथं हे होतं.
पण आता या निवडणुकीमध्ये पदवीधर मतदारसंघाचे जे आमदार आहेत तेच आता उभा राहणार आहेत विधानसभेला.
जरी ते राहत असतील पण मग मराठा समाजाकडे त्या प्रमाणात लक्ष नाही ना.
अच्छा,
मराठा समाजातले तरुण अजून पण बेरोजगार आहेत, होत आहेत, कारण नोकऱ्या नसल्यामुळं, काही उद्योगधंदे नसल्यामुळं.
पण पदवीधर जो आहे तर त्यांच्या पाठीमागे दिसतंय आपल्याला, असं आहे का असं काय चित्र?
माझ्या नजरेतच चित्र नाही आलं काही की, पण मग रोजगारांची संधी नाही. मराठा तरुण म्हणजे गुन्हेगारी प्रवृत्तीकडे वळण्यात म्हणजे प्रवृत्त होत आहेत.
आताच त्यांनी काही दिवसापूर्वी इथं नोकरी किंवा रोजगार मेळावा सुद्धा घेतला होता असं बघण्यात आलं आमच्या.
हा घेतला होता, पण त्याचा फायदा झाला असं आता सांगता नाही येणार.
फायदा झाला नाही.
आता जे मराठा समाजाला त्याचा फायदा झाला की नाही ते नाही सांगता येणार.
नक्कीच काय सांगाल, काय परिस्थिती आहे तुमच्या मतदारसंघाची?
आरक्षण देणार माग रो.
आरक्षण देणारा बघा, आता काय वाटतं बा, सरकार देईन का आरक्षण?
अपेक्षा आशा आहे आता द्यायला पाहिजे.
आता झालं ना वर्ष होऊन गेलं आरक्षण.
हा, पण आता आशा आहे, ते आशावरच जगत आहे माणूस.
आता जरांगे पाटलांचं सहावं उपोषण आहे तरी लक्ष दिलं जात नाही. काय निर्णय घ्यायला पाहिजे बरं जरांगे पाटलांना आता?
नाही, जरांगे पाटलांना उपोषण उभं राहायला पाहिजे आणि मराठ्याचा लढा हा असाच कायम चालू ठेवायला पाहिजे.
म्हणजे लढा असाच कायम स्वरूप ठेवलं पाहिजे.
हा, मार्गी जोपर्यंत मार्गी लागत नाही तोपर्यंत आरक्षण.
पण आता त्यांची तब्येत बिघडत चालली ना
आता सध्या जरांगे पाटील आहे, पण जरांगे पाटलाबरोबर बी अजून लय लोक तयार होती.
उपोषणाला.
हा, खूप लोक तयार होते.
मग आता असं उपोषण उपोषण मग आरक्षण कधी भेटणार?
आरक्षणासाठीच चालू आहे ना आता हे. आता आमच्या पोराला काही म्हणजे 80% मार्क आहे आणि बाकीच्या पोराला जर 55% त्याच्यात त्याचा D.Ed number लागत होता, आमच्या पोराचा लागतच नाही. हे एक वाईट गोष्ट आहे ना.
मग काही जण म्हणतात की जरांगे पाटलांनी स्वतः सरकार आणायला पाहिजे, मग आरक्षण भेटून जाईल.
आता ते इतका मोठा विचार नाही करू शकत आम्ही. जरांगे पाटलाला पाठिंबा देऊ एवढा विचार करू शकतो.
बरं, तुमच्या मतदारसंघामध्ये दोन नावं सध्या चर्चा आहे, एक सत्ताधारी आमदार आहेत आणि एक सतीश चव्हाण आहेत. काय वाटतं पाहिजे दोघांबद्दल?
आम्हाला आमचं असं मत काही नाही. आमचं मत आहे जो आरक्षणाला पाठिंबा येईल त्याचं काम करू किंवा त्याच्यासाठीच त्याला सहकार्य करू.
मग या दोघांपैकी कोणी दिलाय का?
अजून तर दिला नाही कोणी, पण जो देईन त्याच्यासाठी सहकार्य करू, त्याचं काम पण करू.
अच्छा, नक्कीच. एकंदरीत काय सांगाल बरं या सगळ्या परिस्थितीबद्दल?
म्हणजे परिस्थिती तालुक्याची विचारायची का जिल्ह्याची विचारायची?
नाही ना, पूर्ण आपल्या मतदारसंघाचीच आपल्याला जाणून घ्यायची आहे.
ज्या उद्देशाने या आमदाराला आम्ही निवडून दिलं होतं त्या उद्देशाने आमदाराने आतापर्यंत कुठलं कृत्य केलेलं नाही किंवा काम केलेलं नाही. आता कामाची पावती तुम्ही विचारताय, आता तहसीलला जा, तहसील कार्यालयात एकही कर्मचारी तुम्हाला उपस्थित दिसणार नाही, पंचायत समितीला तुम्हाला एक कर्मचारी उपस्थित दिसणार नाही, कुठला ग्रामसेवक दिसणार नाही, तलाठी भेटणार नाही, कुठलाही शासकीय कर्मचारी तुम्हाला उपलब्ध होणार नाही सामान्य जनतेला. कसल्या कामाची पावती मागता तुम्ही? याच आमदारांनी गेल्या 15 वर्षामध्ये कमीत कमी महिन्यातून 10 वेळेस तो जनता दरबार लावतो किंवा आमसभा घेतो. मला सांगा, घेतलेल्या जनता दरबारातून किंवा आमसभेतून काय फलित प्राप्त केलं आमदारांनी? त्याच्यातून कुठल्या कर्मचाऱ्यावर कारवाई केली, कुठल्या कर्मचाऱ्याला त्यांनी निलंबित केलं? फक्त आज मिटिंग लावायची आणि नंतर त्यांना मागच्या दारानं बोलून त्यांच्याशी काहीतरी साठवलटर करून सामान्य जनतेची दिशाभूल करायची, यासाठी आमदार निवडून दिलं का आम्ही? आणि जो विकास म्हणता तुम्ही 15 वर्षात काही केलं नाही, ठामपणे मी सांगतो. जर याच्या पलीकडे विचारायचं असेल तर डॉक्युमेंटरी घेऊन तुमच्याशी मी बसल. काय पुढचं विचारायचं अजून?
आता यांच्या सोबतच पुन्हा किंवा यांना टक्कर देण्यासाठी सतीश चव्हाण सुद्धा उभे आहेत.
थोडं मागं. टक्कर हा विषय वेगळा आहे सर.
त्यांचं ऐका ना,
आता सध्या समाजापुढे फार वेगळा विषय आहे. टक्कर, rajkaran, निवडणूक, हारजीत हा पलीकडचा विषय. सध्या समाजाच्या डोक्यात आरक्षण हा एकमेव मुद्दा आहे. आरक्षणाला सध्या सत्ताधारी डावलतात, विरोधकही डावलतात. आरक्षण देणं हा कोणाच्या डोक्यात विषय नाही. आम्ही एक असा भोळा बाबडा समाज आहे, आम्ही प्रत्येकाच्या वेळेस यांना वाटतं यांच्या संघ राहिल्यावर काहीतरी होईल, त्यांना वाटतं त्यांच्या संघ. आता तुमचा विषय होता महाविकास आघाडीला पूर्वी फायदा झाला आणि ते बोलत नाही म्हणून.
फायदा झाला लोक,
अहो त्यांचा गुरुच त्यांना बोलून देत नाही. 1994ला ज्या sharad pawar आंनी समाजाच्या विरोधात GR काढून आरक्षण बसून समाज वंचित ठेवला, त्याचे चेले कसं काय बोलतील लोकसभेत? आम्ही असं ठरवलेलं आहे, आम्हाला 94चं sharad pawar चं GR पण माहिती आहे, उद्धव ठाकरेंनी भाजपसोबत तोडलेली युती पण माहिती आहे. त्यावेळेस आमचं SCBCचं आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकलं असतं. udhav thakre सत्तेतून बाजूला गेला म्हणून SCBCचं आरक्षण आमचं सुप्रीम कोर्टात टिकलं नाही. आम्हाला udhav thakre बी आमच्या डोक्यात आहे, फडणवीस पण डोक्यात आहे आणि sharad pawar पण डोक्यात आहे. याच्या पलीकडं हा समाज काहीतरी वेगळं कृत्य केल्याशिवाय राहणार नाही.
पण मग या सगळ्या गोष्टीचा फायदा महाविकास आघाडीलाच झाला ना.
महाविकास आघाडी असं काय आम्ही काही ठेका नाही घेतलेला समाजाचा. आम्हाला महाविकास आघाडी नको, फडणवीस नको, udhav thakre नको आणि sharad pawar तर बिलकुल नको.
मग जरांगे पाटलांनी उमेदवार द्यायला पाहिजे असं वाटतं का तुम्हाला?
हे बघा, कोणाच्या पाठीमागे तरी काहीतरी होऊन समाज उभा राहिलाय. जरांगे साहेब जो निर्णय घेतील तो सर्वोत्तरी आम्हाला मान्य आहे. तो चुकीचा असेल, चांगला असेल, वाईट असेल, त्याच्याशी समाज देणं घेणं नाही, पण समाजासाठी तो माणूस लढतोय, चांगल्या मार्गाने जातोय, त्या माणसाच्या पाठीमागे उभा राहिला तरी पण विरोधकाच्या डोक्यात हे होतंय.
मग जरांगे पाटील नेहमी म्हणतात की मी समाजासोबत चर्चा करेल, समाजाचं मत जाणून घेईल. मग समाजाने आपलं मत स्पष्ट करायला पाहिजे ना की दादाने असा असा निर्णय घ्यायला पाहिजे.
नाही, समाजाने आता जसं लोकसभेला दाखवून दिलंय ना, तसं विधानसभेला यांचा सुपडा साफ केल्याशिवाय राहणार नाही. आणि जर याचं डोक्यात असन, sharad पवारच्या आणि उद्धव ठाकरेंच्या डोक्यात असेल तर यांच्यावर समाज नाराज झाला म्हणून आपल्याला फायदा होईल, हा प्रकार बिलकुल होणार नाही. तुमच्या माध्यमातून हे सांगतो, हे फडणवीसनी डोक्यात काढून टाका, sharad पवारनी डोक्यातून काढून टाका. आम्ही यांना लाईक करतो म्हणजे तुमचा फायदा बिलकुल होणार नाही. हे तीनदा तीनदा परत का सांगतोय का त्यांना असं लोकसभेला असं त्यांच्या डोक्यात बसलं की लोकांनी यांना लाईक केलं म्हणजे आपला फायदा होतो काय, हे ज्याच्या त्याच्या गोधाडे साफ करायला लागले. असं समाज होऊन देणार नाही. असं तिसरंच पिल्लू उभा करील, हे सगळ्याला घरी बसवले ते समाज शांत वाटणार नाही.
बरं, आरक्षणाबरोबरच शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांचे आहेत, तरुणांचे आहेत, या सगळ्या गोष्टीकडे कसं पाहता?
तालुक्याचं सांगू का जिल्ह्याचं सांगू राज्याचं सांगू?
तालुक्याचं सांगा, जिल्ह्याचं सांगा, राज्याचं बी सांगा.
शेतकऱ्यावर परिपूर्ण दुर्लक्ष केले इथं. एक मुद्दा सांगू का, मांडतान का?
सांगा सांगा सांगा.
या तालुक्यात गेल्या 3 वर्षापासून सतत अतिवृष्टी झालेलं अनुदान तहसीलदार संबंधित जे काही पदाधिकारी असतील, कुठल्याही प्रकारचा शासन निर्णय, शासन GR नसताना 50%च वाटप करतात आणि 50% डायरेक्ट गायब करतात. याचा कुठल्याही प्रकारची कोणाला विचारणा होत नाही. आज 57 कोटी रुपये तहसील आलेले, पैकी 25च कोटी रुपयाचे वाटप झालेले. 25 कोटी रुपये पुढे हे विचारणार कधी? तुमच्या माध्यमातून तरी विचारा तुम्ही. जो विचारायला लागला का सारखा माझ्यासारखा माणूस, त्याच्यावर त्याची मुस्कटदाबी केली जाते. इथं विकास हा फार दूरचा विषय आहे सर. इथं प्रत्यक्षात कृतीत काही झालेलं नाही. कागदपत्री गप्पा खूप झालेल्या आहे आणि इलेक्ट्रॉनिक गप्पा आणण्यामध्ये काही मजा नाही. आता ह्या पोराला जर एक चांगली MIDC विकसित केली जवळ, हे सगळे पोरं बेरोजगार पोरं रोजगार सेवक होतील ना. बोलण्यासाठी खूप काही आहे, पण बिगर न बोलता काही केलं तर काय करता त्या गोष्टी?
मग आता नोकरी महोत्सव काहीतरी हे झाला होता ना तरुणांसाठी,
आता मी तुम्हाला जर सांगितलं आताच तुम्हाला 3 पीस सूट शिवतोय, त्याने तुमच्या शरीराला हे येईल का? तुमची परिस्थिती तशी बनावं लागेल, तुमचं शरीर तसं बनावं लागेल, तुम्हाला 3 पीस सूट शोभला पाहिजे. म्हणून परिस्थिती अशी तयार करायला की तालुक्यातला एकही तरुण बेरोजगार राहिला नाही पाहिजे. या परिस्थितीकडे मी वैयक्तिक सत्ताधाऱ्याला बोलत नाही, विरोधकाच्या डोक्यात तेच आहे. एक तर मुळात काय आहे, तालुक्याचं दुर्दैव असं आहे, हा तालुका वर्षानुवर्ष दुर्लक्षित राहिलेला तालुका आहे. इथं नेहमी एक तर काय होतं, सरकारच्या विरोधात आमदार येतो, आमदारच्या विरोधात सरकार येतं. जर दोघांचं जमल्या केंद्रात तर केंद्रात सरकार विरोधात राहतं. इथं विकास नावाची शून्यता आहे. इथं विकास आणि करण्याची मानसिकता नाही.
मग ही परिस्थिती बदलणार कधी?
बदलायचा प्रयत्न या विधानसभेला 100% समाज करणार आहे आणि त्याचं चित्र तुम्हाला विधानसभेच्या नंतर 100% दिसणार आहे. काय आहे, आम्ही कुणाच्या विरोधात नसताना आता सत्ताधाऱ्यांचे काय षडयंत्र लावलंय हे बघा, जरांगे दादा कुणा एका समाजासाठी लढत नाही, ते बहुजनासाठी सुद्धा लढतात. तुमच्या माध्यमातून सांगतो, धनगर समाजाच्या आरक्षणाविषयी दादा नेहमी बोलतात. आता तरी समजा सत्ताधारी त्यांच्या विरोधात काही लोकांना उभं करून उभं षडयंत्र करून असतात. धनगर समाजाला हे गोष्टी जे काही जाणकार लोक ते आमच्या सोबत आहे, बहुजन समाज आमच्या सोबत आहे, तरी दादाला विरोध करण्यासाठी 4-2 लोक हाताचे धरायचे, विरोध करायचे, याला काय अर्थ आहे?
बरोबर.
धनगर समाजाचं आरक्षण आणि आमच्या आरक्षणामध्ये कुठल्याही प्रकारचा काही एक संबंध नाही. त्यांना ST मध्ये आरक्षण पाहिजे, ST मध्ये आमचं आरक्षणच नाही, आमचं ओबीसीत आरक्षण आहे. ओबीसीत आरक्षण हे कुणबीतून आम्ही ओबीसीत जातोय आणि कुणबी हा पूर्वीपार आमच्या नोंदी सापडलेल्या आहे, नोंदीच्या आधारे आम्हाला आरक्षण द्यायला काय फरक पडतो?
मग तुमचा जो रोष आहे तो सत्ताधाऱ्यांवर पण आहे, विरोधकांवर पण आहे. मग तिसरी आघाडी एखादी तयार होईल असं वाटतं का तुम्हाला?
नाही नाही नाही, आघाडी करण्याचा हे बघा सर, तुमच्या माध्यमातून सांगतो, समाजाच्या मनात परिपूर्ण ढाचा ठरलेला आहे. समाज फक्त दादाच्या आदेशाची वाट पाहतोय. दादा जो हे बघा, दादाचा निर्णय चुकलेला जरी असेल तर समाज त्यांच्या पाठीमागं ठामपणे उभा राहणार, हे गॅरंटेड सांगतो मी तुम्हाला.